शिवसैनिकांवर अन्याय झाला तर तो खपवून घेतला जाणार नाही, असा इशारा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव यांनी दिला आहे. फलटण येथील मलठण येथे राहणाऱ्या संदीप जाधव यांच्यावर पोलीस दलात कार्यरत असणाऱ्या आत्मलिंग निंबाळकर यांनी रिव्हॉल्वर उगारत हल्ल्याचा प्रयत्न केला. हल्ला करणारे आत्मलिंग निंबाळकर हे पिंपरी चिंचवड पोलीस दलात कार्यरत असून शिवसैनिक संदीप जाधव यांच्यात आणि निंबाळकर यांच्यात सोमवारी रात्री आर्थिक देवाणघेवाणीवरून वाद झाला होता. यावेळी आत्मलिंग निंबाळकर यांनी गाडीत असणारे रिव्हॉल्वर आणून संदीप जाधव यांच्यावर फायरिंग करण्याचा प्रयत्न केला. तसेच त्यांना त्यांच्या आई आणि बहिणीसमोर अश्लील भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. ही सगळी घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून आत्मलिंग निंबाळकर हे पोलीस दलात असल्याने फलटण पोलीस त्यांच्यावर कारवाई करत नाहीत, असा आरोप करत शिवसेना जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव यांनी फलटण येथे येऊन फलटण शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा यांची भेट घेतली व शिवसैनिकांवर अन्याय न करता रीतसर गुन्हा दाखल करून घेण्याची मागणी केली.
त्यांनाही सांगितलं, पोलीस म्हणजे समाजामध्ये पोलिसाचं आदरस्थान असलं पाहिजे. पोलिसाला कोणी ग्राह्य धरून चालता कामा नये. आज हा जो घडला प्रकार, त्या घडल्या प्रकारामध्ये तुम्ही योग्य कारवाई केली नाही तर समोरच्या माणसाबरोबरच इतर माणसंही समाजात पाहत असतात, ती लोक पोलिसांना ग्राह्य धरतील. असं कुठं होता कामा नये. पोलिसांना मान सन्मान असला पाहिजे. पोलिसांचा लोकांनी दहशतसुद्धा म्हणजे अशी मान सन्मानयुक्त दहशत असली पाहिजे. ते तुम्ही योग्य कारवाई केली तर राहील. तुम्ही जर गुन्हेगारांना पाठीशी घातलं तर असं राहणार नाही, असं होणार नाही. त्यासाठी तुम्ही गुन्हेगारावर योग्य ती कारवाई केली पाहिजे. संदीपचं म्हणणं ऐकून घेऊन त्याचाही गुन्हा दाखल मध्ये पुढे येतील. CCTV आहे संदीपच्या इथं, त्या CCTVमध्ये पुढे येतील. तपासामध्ये काय त्या जेव्हा अटक करतील संदीपचं ही घेऊन तक्रार घेऊन, तर निश्चित त्या तपासामध्ये सर्व गोष्टी पुढे येतील आणि पोलीस कोणालाही पाठीशी घालणार असा शब्द मला घालणार नाहीत, असा शब्द मला शाहसाहेबांनी दिला. मध्ये पुढे येतील. CCTV आहे संदीपच्या इथं, त्या CCTVमध्ये पुढे येतील. तपासामध्ये काय त्या जेव्हा अटक करतील संदीपचं ही घेऊन तक्रार घेऊन, तर निश्चित त्या तपासामध्ये सर्व गोष्टी पुढे येतील आणि पोलीस कोणालाही पाठीशी घालणार असा शब्द मला घालणार नाहीत, असा शब्द मला शाहसाहेबांनी दिलेला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.